महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख शस्त्र तस्करी प्रकरणात पंजाब पोलिसांकडून अटक. कुटुंबियांनी फेटाळले आरोप. सिकंदर शेखला हिंद केसरी स्पर्धेतून दूर ठेवण्यासाठी डाव असावा का? सिकंदरचे वडील ज्येष्ठ पहिलवान रशीद शेख यांनी व्यक्त केली शंका. आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू आणि महाराष्ट्र केसरी विजेता पहिलवान सिकंदर शेख याला पंजाब पोलिसांनी अटक केली आहे. सिकंदर शेखवर अवैध शस्त्र तस्करी, राजस्थान आणि हरियाणातील कुख्यात गुर्जर टोळीशी संबंध असल्याचा आरोप पंजाब पोलिसांनी केला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पहिलवान सिकंदर शेखचा अवैध शस्त्र तस्करीच्या रॅकेटमध्ये सहभाग असल्याचा पोलिसांचा आरोप आहे. सिकंदर शेख हा पंजाब पोलिसांच्या ताब्यात आहे आणि या प्रकरणी पहिलवान सिकंदर शेखचे वडील रशीद शेख यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सर्व आरोप फेटाळून लावलेत. मूळचा मोहोळ तालुक्यातील सिकंदर कुस्तीनिमित्त नेहमी पंजाब हरियाणा येथे असतो. पंजाबमधील मोहाली पोलिसांनी सिकंदर शेखला ताब्यात घेतले आहे. राजस्थानमधील पपला गुर्जर टोळीशी त्याचे संबंध असल्याचे पोलीस तपासातून समोर आल्यानंतर ही कारवाई करण्यात आल्याचं पंजाब पोलिसांनी सांगितले. मात्र पहिलवान सिकंदर शेख याच्या कुटुंबियांनी हे सर्व आरोप फेटाळले आहेत. एकीकडे कुस्तीत मिळालेले यश आणि दुसरीकडे अवैध शस्त्र तस्करी प्रकरणात अटक झाल्याने महाराष्ट्र राज्यातील कुस्ती क्षेत्रात खळबळ उडाली आहे. सिकंदर शेख हा सध्या मुल्लापूर गरीबदास इथे कुस्तीचा सराव करत होता. सिकंदर शेख हा सोलापूर जिल्ह्यातील मोहोळगावचा कुस्तीपटू आहे. कोल्हापूर इथल्या गंगावेस तालीममध्ये त्यानं लहानपणापासून कुस्तीचे धडे घेतले आहेत. सिकंदर शेखने महाराष्ट्र केसरीची गदा जिंकून कुस्तीच्या जगात विशेष स्थान निर्माण केलंय. हमालाचा मुलगा असलेल्या सिकंदर शेखला महाराष्ट्र राज्यातील कुस्ती क्षेत्रात विशेष स्थान मिळालं होतं. सिकंदर शेखला शस्त्र तस्करी प्रकरणात अटक झाल्याने त्याचे वडील रशीद शेख यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सर्व आरोप फेटाळून लावलेले आहेत. माझ्या मुलावर पंजाब पोलिसांनी खोटे आरोप लावलेले आहेत. या प्रकरणात त्याला अडकवण्याचा प्रयत्न होतो आहे, अशी माहिती रशीद शेख यांनी बोलताना दिली आहे. रशीद शेख हे सध्या सोलापूर जिल्ह्यात नसून परजिल्ह्यात आहेत.
काय प्रकरण आहे काय नाही काही मला माहित नाही.
हम्म.
कसं आहे माहिती आहे का की काय प्रकरण काय झालेलं आहे काही काहीच मला माहित नाही.
हम्म.
की त्यांना विनंती करतो मी, पंजाब पोलिसला विनंती करतो की माझ्या मुलाला काय अन्याय केलेला नाही, मुलांना माझ्या त्याला निर्दोष सोडावं. बस.
कुणी प्लॅन केलंय का त्याला अडकवण्यासाठी?
आता हे काय केलं हे मला बी माहित नाही. कसं आहे माहिती आहे का, मी इकडं आहे, मी आजारी माणूस आहे, मी आहे, माझी शुगर बीपी मला आहे, घरची बी शुगर बीपी वाली आहे.
हम्म.
मग आम्हाला समजायचं की माझं स्वतःहून मुलांना मला फोन केला नाही, काय केलं नाही, आई बाबा आजारी आहे ती, उद्या काय बाबा पोराला झालं तर ये घाबरं पडते आणि काय होईल मग त्याच्या पायी मला दुसऱ्याकडून माहीत झाली, मला असं असं झालंय म्हणून.
हम्म. काय वाटतं, निर्दोष आहे वाटतं तुमचा मुलगा?
हे निर्दोष, माझा मुलगा निर्दोष होणार आणि पंजाब पोलीस पोलिसांना विनंती आहे आणि निर्दोष करावं.
खरं तर महाराष्ट्र केसरी तो जेव्हा झाला तेव्हा सर्वांनी त्याला डोक्यावर उचलून घेतलेलं, मात्र आता या प्रकरणामध्ये तो ज्या पद्धतीने येतोय, काय वाटतं एक वडील म्हणून काय भावना आहे?
हे का अजून बी त्याला उचलून घेणारच आहे, महाराष्ट्र उचलून घ्या, त्यांना माहिती आहे ही बाप मागून खाणार माणूस आहे. का बापानं गालबोट कुणाला लावलेला नाही आणि मुलाला बी लावलं नाही. आज पंचवीस सव्वीस वर्ष झालं, मुलाला बी कुणाला लावला असला आता पत्र तुम्ही बघा आहे का कुठं काय सिकंदरने केलंय असं म्हणून आहे का नाही. ही काय तर पिलन कुणीतरी रचलाच नाही तर नाही रचला तर ये ही मला आई बापाला काय माहिती नाही, पण माझं एवढं की माझा मुलगा निर्दोष आहे, मला गॅरंटी आहे माझा मुलगा निर्दोष आहे, अजिबात माझ्या मुलानं गुन्हा केलेला नाही.
Bureau report, S B N Marathi, Solapur.